जुकाड बांधायला लावले त्यांनी. पाणी करायला लावले वाटतं बैलांच्या.
हे गाईज बघा आम्ही कुठं आलोय. न आमच्याच गावाच्या बाजूला नदी आहे, तिथे नदीच्या बाजूला काय काय नदीच्या बाजूला मस्त अशी जत्रा भरलेली आणि आमचा असा अचानक आणि भयानक मध्ये प्लॅन ठरलेला आणि आई, ताई, मी आणि अजून आमचे घरचे आहेत ते आम्ही <laughs> जत्रा एन्जॉय करायला आलोय.
काहीतरी बोलते. जत्रा एन्जॉय करायला हा.
तर तुम्ही पण आमच्या सोबत राहा. आम्हाला पण म्हणजे मला तर माहितीच नव्हतं, ताई जेव्हा बोलल्या ना तेव्हा आता आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला आणि आलो.
चाललंय
हा तसंच चालतं.
तसंच तो म्हणतो चष्मा असं की फिरला तर तसं.
नाही सध्या काय. बघा आमच्या जत्रेत ऐ नको <laughs> तिकडं ठेवा कॅमेरा.
हे आमच्या उषा की काय की
हाय करा हाय.
हा.
आई कुठे गेल्या आई? काय काय होतं आई मला? हम्म अरे देवा लाईटच गेले. गाईज बघा माझी सासूबाई कशी गपचूप गपचूप वडापाव खायला आले ना आणि मला टाकले एकटीलाच. वडापाव खाता का?
अगं वडापाव कुठं आहे इथं?
या काय वडापावच आहे ना. गाईज या मंचुरियन खायला आईच्या पैशातून गपचूप गपचूप वडापाव खायला आलेला. त्यांना असं वाटलं त्यांना खाऊन देईन मी.
अगं खाल्लाय कुठं?
खाल्ला गाईज वडापाव खाल्ला.
नाही खाल्ला बाबा.
म्हणजे भाऊ नाराज झाला.
म्हणजे बोल ना, वंड्या नाराज कशाला होता?
अगं माझ्या नवऱ्याचा फोन आला.
आम्ही गाडीत जाऊ कसं.
आपण मागे वाचलो.
अक्का बोल काहीतरी. बोल. भजे खाल्लं, पाव खाल्ला, वडा खाल्ला.